एका व्यक्तीला सात बायका असल्याची घटना सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहे. त्याला अनेक मुलीही आहेत. आता व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चौतीस वर्ष नट्टापोग छबल्यम याने यामागचे कारण सांगितले आहे. तो म्हणतो की त्याच्याकडे प्रेमाशी संबंध ते विशेष गुण आहेत, ज्याच्यामुळे स्त्रिया त्याच्या प्रेमात वेड्या होतात. तो त्याच्या सर्व बायकांना वेगवेगळ्या प्रकारे भेटला होता. काही मित्रांद्वारे, काही लग्नाच्या कार्यक्रमात, काही फेसबुकवर तर काही इंस्टाग्रामवर. तो व्यवसायाने सेल्समॅन आहे. द सनच्या रिपोर्टनुसार नट्टापोंगला एकूण नऊ मुली आहेत. तो थायलंडच्या नाखोमा प्रथम प्रांतात आपल्या कुटुंबासह राहतो. त्याला विश्वास आहे की तो आपल्या सभोवतालच्या सुंदर स्त्रियासोबत स्वप्न जीवन जगत आहे. तो म्हणतो, मी फ्लर्ट करतो आणि मला हे लपवून ठेवणं आवडत नाही. माझ्यात काही गुण आहेत ज्यामुळे स्त्रिया एकमेकांशी न भांडता माझ्या प्रेमात पडतात. मी वेगवेगळ्या स्त्रियांबरोबर सिक्रेटपणे राहू शकत नाही. मी खरं सांगतो, मला खोटं बोलायला आवडत नाही, म्हणून मी सगळ्यांना एका ठिकाणी आणलं. आपल्या बायकांबद्दल तो म्हणतो, त्या सगळ्या छान वागतात, चांगलं बोलतात, बालिश नाहीत, त्यामुळे मला कशाचीच चिंता नाही. इतर कोणीही पुरुष इतक्या बायका ठेवू शकत नाही. नट्टापॉंग म्हणतो, मी सल्ला देतो की जर तुम्ही मॅनेज करू शकत नसाल तर एक पत्नी असणे चांगले. अनेक बायका असल्याची काही पहिलीच घटना नाही. याआधी देखील अशा घटना समोर आल्या आहेत. एका हिंदी वेबसाईटने याबाबतचे वृत्त दिलेले आहे.